नमस्कार मित्रांनो, चालाय बघा स्वयंपाक. सकाळ सकाळचं टायमिंग आहे, म्हणलं स्वयंपाक करावं. तुमचं दाजी पण गेलतं बाहेर, आता आले तर या. आणि तुम्हाला पडलेला प्रश्न, माझ्या अंगात वारं येतं का? तसं काय नाही बरं का मित्रांनो. कसं आहे, परडीचा कार्यक्रम होता, परडी अगोदर कुणी घ्यायची असं ठरलं होतं आमच्यात बरं का. मग त्यात कसं आहे, मग मी म्हणलं होतं, मला जरा इच्छा झाली म्हणून मी म्हणलं होतं मी घेते. पण बऱ्याच जणांनी मला सांगितलं, मग जी मोठी असते ती आपल्यापेक्षा ज्यांना कळतं, मग त्यात मग आई असेल, पप्पा असतील, बऱ्याच जणांनी बरं का सांगितलं की मला थोरलं सोडून धाकट्याकडे येत नसतो देव, जे काय असेल ती थोरल्याचा मान असतो, मग थोरल्याला जातो. मग आता घ्यायचं ठरलं होतं म्हणून एक मी इच्छा व्यक्त केली बरं का. आणि तसं नसतं म्हणल्यावर पण मी काय आपण परत विषय वाढवला नाही, एवढं मात्र हाय बरं का. कसं आहे आता थोरले आहे त्याचं आहे, तुम्हाला तर माहीतच आहे, त्यामुळं मी काय बोलली नाही. जी त्यांच्याकडे परडी गेली आणि ज्या वेळेस खरं बरं का कारण तुम्हाला सांगते, ज्यावेळेस आम्ही तुळजापूरला गेलो, तुळजापूरला गेल्यावर मागं चिंतामणी, तिथं मग ती कौल देतो ते देव तिथं असं असतं बरं का, त्याच्यावर हात ठेवला. ज्यावेळेस ताईनं हात ठेवला त्यावेळेस ती हल्लं, उजवीकडच्या साईडला काही कौल दिला वाटतं, आणि मी ठेवला तर ते काय म्हणजे असं हल्लेवणी काय मला जाणवलंच नाही. मग मला त्या टायमिंगला वाटलं कुठं तर खरं आहे बरं का ते, म्हणून मी पण जरा लक्ष म्हणजे असं हे केलं नाही, लई मनातच आणलं नाही की मला पाहिजेच, हट्ट पण केला नाही बरं का. ज्यावेळेस मला कळलं, त्यात कसं असतं माहीत आहे का, ज्याच्याकडे सेवा होती, ज्याला खरंच बरं का पाळणं होतं ती, त्यात पण असतंय देवाचं पण महिमा थोडी नाही, ते आपल्याला बराचसा इतिहास त्याच्या मागचा माहीत नसतो. मग कसं आहे, त्यांना ज्याला माहीत आहे ते मग करते ते, आपल्या पण आपण सेवा करायची, आपण काय. आता तुम्ही म्हणता वारं येतं का, आता वारं यायचं पण सोपं नाही बरं का. ते कसं आहे, देव त्या स्वरूपात ती अंगात येतो. आता ती बघायला गेलं तर नुसतं माझ्या अंगावर नुसतं शार येत होतं, काटा येत होता अंगावर, कसं असतं कसं नाही भान राहत नाही, आपण काय करतो काय नाही, अशातला ती प्रकार असतो. देव म्हणजे खरंच बरं का महिमा वेगळाच असतो देवाचा, आणि सहजासहजी कुणाच्याच अंगात येत नाही, आणि डायरेक्ट तर झाड कुठलंच खेळत नाही बरं का मित्रांनो. ही म्हणजे मला पण एवढं माहीत नव्हतं बरं का ह्यातलं, पण ज्यावेळेस आपण बघत राहतो, आता माझं लग्न झाल्यापासून मला ही देवातलं एवढं समजायला लागलंय, माहीत व्हायला लागलंय. मी जिथं आता शाळेत होती, शाळेला होती, त्यावेळेस घर घर एक एक घर आणि रानात तर काय जात नव्हतो, रान पण जवळ नव्हतं, बरंचसं लांब होतं, एक पाच सहा किलोमीटर असताना तिथं मग काय असेल ते रोजगारीनं लावून शेती मामा करून घेत होतं. मग मी काय करायचे, आपलं घरचं बघून शाळेला जाऊन एवढंच काम, बाकीचं काय सुद्धा माहीत नव्हतं हे देवादेकातलं. ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस मला कळलं की देव म्हणजे काय नेमकं, हे कसं असतं काय नाही, ही माया का ती चिंचणीला जावं लागतं ती हे इथं आल्यापासून मला एवढी समज आली आहे. आता कसं आहे माहीत आहे का, आता ही देव सांभाळणं ना खरंच बरं का पोर खेळ नाही. आणि खरंच आणि जी म्हणते ती ना देव ही भाजीपाला नाही, खरंच नाही बरं का, त्याला पण व्यवस्थित जपावं लागतं. आता बरीचशी म्हणते ती नुसतं देव असून पण उपयोग नाही, त्याची सेवा करता आली पाहिजे आपल्याला, ती म्हणजे कसं काय रीतीनं काय असेल ती ती करायला येत आलं पाहिजे का नुसतंच मलाच पाहिजे असं नसतं बरं का. ती मला आता कळायला लागली या, त्यामुळं आपण तर असं म्हणणार नाही बघा इथनं पुढं मी की मलाच पाहिजे, एवढं मात्र आहे. आणि ह्यांनी पण लय आडवं लावते तुम्हाला. होय व
काय
तुम्ही म्हणता तीच बरोबर आहे व.
नाही अगं, मी कशाला म्हणतोय बरोबर आहे माझं.
थोर
अहो हिला सांगितलं होतं, आम्ही तुळजापूरला गेलो म्हणे होतं, मग तिथं हिनं पण हात ठेवला पण गुंजभर हल नाही.
हां
हिला सांगितलं बाबा आपल्याकडे देव येत नाही म्हणून, मग इकडे जायचं आहे थोरल्या काय, पण त्याने हात ठेवला का त्यांच्याकडे लगेच उजवा कौल दिला, डावा पण नाही, उजवा डायरेक्ट कौल दिला. ही जी अपेक्षा अशी होती की माझ्याकडे यावं म्हणून अजून एकदा पाठवली काय डबल, पण ह्यानं डबल जरी हात ठेवला तरी ते हल्ला नाही.
डबल
आणि ती माणूस म्हणला डबल डबल पैसे कशा पाय घालवताय तुम्ही, वीस रुपये फक्त देतो द्यावं लागत होतं.
त्याचा विषय नाही बरं का मित्रांनो, आपल्याला देव घेण्याचा मतलब आहे. आणि त्यात काय झालं या ही तुम्हाला सांगायचं माझ्या म्हणजे खरंच बरं का माझ्या काय अंगात वारं ती येत नाही. बऱ्याचशा ताईने कमेंट केलत्या की मला तर ज्योती ताई तुमच्या पण येतं का वारं, तसं काय नाही बरं का, अजून मी नवीन आहे, मला यातलं काय माहीत नाही. तुम्ही तर म्हणलंय काय ताईंनी सांगितले मला यूट्यूबवर सर्च करून ती बघा काय असेल ती, आपल्याला जेवढं माहीत आहे तेवढी मी सेवा करते बरं का, नाही असं नाही, जेवढं आपल्याला होतंय तेवढं सगळं करते. कधी मी आडवं येत नाही कोणाला काय नाही. जी काय आता परड्या भरायचा कार्यक्रम होता ते मग काय कोरडा शिदा जे काय धान्य पीठ मिठानं सगळं मीच म्हणजे मेन ता आईनंच भरले बरं का, जे काय पिसानं वटीनं नारळ ते म्हणजे मीच सगळं केलं या. ज्यावेळेस आता हातभार लागायचा म्हटलं तर ताईचा कसा आहे आता कार्यक्रम त्यांचा होता, त्यांना जे आपण तुम्ही बघितलं जाईल ते सगळं आम्ही सविस्तर दाखवलं जाईल, त्यात काय वाद नाही.
पण कार्यक्रम असं भरपूर म्हणजे चांगला झाला बरं का, लय भारी वाटलं की जे चांगला झाला, ते सगळं व्यवस्थित पार पडलं. म्हणजे आमची सुतकातली परडी होती, त्याचा उजवायचा कार्यक्रम ती झाला, सगळं सुरळीत चालू आहे आता. काय अडचण येत होती आम्हाला. ह्यांचं कसं आहे माहिती आहे का, कावीळ पण ह्यांची आता बरी झाली आहे. कावीळ बांधून आल्यापासून जरा बराचसा फरक पडला आहे, पण धावपळ झाल्यामुळं थोडं काय एवढं तिकडं तिकडं इकडं तिकडं राहणारच. आपण म्हणतो कार्यक्रम किती नटतो, किती भारी वाटतं, पण एकदा कार्यक्रम होऊन गेल्यावर काय धावपळ होती म्हणता. लय धावपळ झाली कालचा दिवस. आज काय नाही, आज निवांत आहे. पण आपल्याला अजून एकदा ती म्हणजे कसं आहे, नुसत्या परड्या भरण्याचा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे, त्यावेळेस पण तुम्हाला दाखवीनच मी. आणि घरची परडी सासूकडनं आलेली आहे बरं का, सगळा देवदेव झालाय. टीका करणारी करते तीच, टीका करणाऱ्यांचं
ताई काय करते ग? बसली होय.
बसली आहे तिनं.
बर बर बर.
कसं आहे माहित आहे का, टीका करणारी आता काय समाज आहे, समाजात तोंडाला हात लावता येत नाही. कोण काय म्हणतंय, कोण काय काय म्हणतंय, पण करणाऱ्याला महत्व आहे बरं का. आम्ही केलंय त्यातनं पण समाधान मानत नाही ते, काय तर बोलणार, काय तर ही करणार. आणि चांगल्या काम चांगल्या कामाला ना कोण पण म्हणत नाही म्हणत.
चांगलं कोण चांगलं कोण म्हणतं? हां, चांगलं म्हणतं का कोण? नाही. प्रत्येकाला सवय लागली, यानं असं केलं तसं केलं.
निंदा निंदा करते ती हो. निंदा करणाऱ्याचं घर असावं शेजारी, म्हणजे आपली प्रगती होती असं उगाच म्हणते का. त्यांच्याकडनं लक्ष देता आपल्याला जे करायचं ते करत राहायचं. हीच म्हणला ना असंच म्हणला आणि खचून जायचं नाही. त्याच्या ती म्हणतोय ना त्याच्यावर काय तर करून दाखवायचं वरचढ असं पाहिजे बघा माणसाला. ह्यांनी पण तसल्या विचाराचं जायचं बरं का. त्याने काय म्हणते तर कुणाकडे लक्ष देत नाही, कोण काय म्हणतं ह्याच्या बोलण्याकडे सुद्धा लक्ष नाही. आपलं कार्य आपण करत राहायचं,
अगं केलं तरच सगळं व्यवस्थित होतं.
तेवढं आहे बरं का.
आणि लोकांचं ऐकून काय आहे? काय देखील उपयोग नाही. अ, दहा तोंड दहा तोंड प्रत्येक वेळेस वेगवेगळी बोलते ती.
आता हा
आपल्यासारखं एकही बोलत नसतं. कोण बोलतं?
नाही बोल
जरा तुझं आणि माझं भांडण होऊ दे, टेंबा टाकून फेकणार लय असते ते.
मग ते तसंच असतं व इजवण्याचा प्रयत्न करत नाही ती, जास्त कसं फुलत जाईल त्याच्याकडेच लक्ष असत.
मग हे असली लोक असते ती ना साम म्हणजे हे आपलंच वैयक्तिक नाही, पण हे आपलं सगळे रीतच झाली.
समाजाची रीतच आहे व हे. हा आणि कस
एखाद्याचं चांगलं चालायला लागलं का त्याला कसा हाणून पाडायचा, त्याच्यात कसं लिंबू टाकायचं, नारळ कसं टाकायचं रानातनं, ही कळतं लोकांसनी. परत
अहो काय तुम्ही पण एवढं लक्ष देता, तुम्ही पण अशाच विचारत आहेत.
असं विचारत नाही, पण लोकांच्या रानात कशा पाय टाकावं, आपल्या रानात कोणी टाकायची काय गरज आहे का?
आता करते ती काका जणांना असेल सवय काय आता आपण पण.
अगं पण आपण कोणाच्या रानात पाऊल ठेवत देखील नाही, त्यांना काय गरज आहे बरं? कोण आहे ती पण माहीत नाही आपल्या. पण आपलं वाईट करण्यासाठी आता एवढं प्रयत्न करायचं तू आता झालं झालं का म्हणजे तू जाऊन तिकडं दवाखाना करून आली, तुझं काय ते हां, आणि तू आली का माझं चालू झालं, मग किती वाईट वाईटच झालं.
पण झालं का तुमचं वाईट झालं का? काय गरज आहे? योगा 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 असतो काय तर माग शरीर दोष पण असतो सगळं, त्याच गोष्टीवर लक्ष देत बसत जाऊ नका हो. मी तुम्हाला कितीदा सांगितलं या,
अगं शरीर दोष आता इतक्या दिवस नाही तर कधी मोतखड्याचा त्रास आहे फक्त.
आता ती त्रास तुम्हाला पहिल्यापासूनच आहे, उगं काहीतरी बोलत बसायचं.
हा, पहिल्यापासून जन्मताय काय मुतखडा ते नाही, पण आताच आहे ना ह्या दोन वर्षात म्हण किंवा एक वर्षात आपल्याला कळल्यापासून. पण आपण औषध किती चालू आहे ती त्याची आयुर्वेदिक जी सांगल कोण ते औषध चालू आहे ना, मग तरी पण अजून हे नाही. म्हणजे सुख कधी लागायचं माणसाला काय?
सुख लागत असतं बघा. हे बघा कुठली गोष्ट सहजासहजी भेटत नाही, त्याच्या मागं काहीतरी कष्ट ती असतच.
अरे कष्ट करून करून आता हे झाली पाक, किती कष्ट करायचं असतं माणसाने.
बघा नक्की एक ना एक दिवस येत असतो. आपण संयम ठेवायचा असतो, संयम ठेवला ना अशक्य गोष्टी शक्य होते. त्या आपल्या मराठी मागं आहे तर स्वामींचा आशीर्वाद आहे. कशाला उगं काहीतरी वाईट विचार करत जायचं ना, पॉझिटिव्ह विचार करचाल तेवढं चांगलं आहे.
आप
पॉझिटिव्ह होत जातं, घडत जातं. आणि महत्वाचं माणसाच्या विचारावर असतं माणूस कसं घडतं ती माहित आहे का? उगा आपणच वाईट करताना विचार करायचा मग ती वाईटच होत जातं नेमकंच. म्हणून कधी पण झालं तरी नीट असा विचार करायचा.
आजकाल काय कोण कोणाचा विचार करत नाही, व्यवस्थित ही करत नाही ती. कसं आहे, बाहेर जरी आपण कुठं जरी गेलो, तोंडावर एक बघते ती मागं एक निंदा करणारे असते तीच.
अहो ते राहतं तेवढं राहतच. आता कोण हे आहे साजूक, सगळी तशीच असते व.
हा, फक्त तोंडावर तेवढं गुळमट बोलते ती आणि मागं काय
हम्म आज काय तुमचं गणित बिघडलंय, आज सगळे चुकाच काढायला लागलाय. कोण तुम्हाला काय तसं बोललं का काय?
निंदा करायची सवय लागली ग.
करू द्या बघा. हे बघा समाज आहे, समाजात तोंडाला नाव म्हणजे ही करा येतं का हात लावता?
हात लावा येत नसतो, पण कसं असतं त्याच्यातनं पण
हा मग आता ज्याचा त्याचा विचार आहे, आता ज्याची त्यानं प्रकट करते ते आपल्याला काय त्याचं.
आपण आपण पण त्यातनं सुधरून निघाव हीच अपेक्षा आहे, बाकीच काय नाही.
हा तुम्ही राहावा की नाही, तुम्ही सावध राहावा, एवढं तुम्ही करा की जेवढं आपल्याला होतंय तेवढं करायचं.
वर काय मग पटापटा
झाले, चालू आहे स्वयंपाक बघा. अजून
चपात्या करायला चालू आहे. आता काय भाजी कशी करते?
वांग्याची भाजी करायची. आज गुरुवार आहे, शुभ गुरुवार. श्री स्वामी समर्थ तुम्हाला सगळ्यांना.
मग वांग सुकच बनव, चपाती आहे म्हणल्या.
हम्म चपाती म्हणजे सुक वांग.
आणि आज जाऊया मोहोतला, आज बाजार पण आहे.
काय आणायचंय का? हो.